नमस्कार मी शुभांगी पंडित मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर पाहूया चाळीस वर्षापासून वास्तव्य मागासवर्गीय कुटुंबांच्या घरावर फिरवले बुलडोझर चाळीस वर्षापासून नगरपालिकेच्या जागेवर वास्तव्य असलेल्या एका दलित कुटुंबांच्या संसारावर अतिक्रमणाचा आरोप करीत जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी बुलडोजर फिरून काही मिनिटांच्या आत होते ते नव्हते केले संसाराची राख रांगोळी केली त्याची भरपाई करून द्यावी अशी मागणी पीडित कुटुंबाकडून केली जात आहे जिल्हा परिषद शाळेच्या अवतीभवती असलेले अतिक्रमण काढण्यात आले पण जिल्हा परिषद शाळेच्या मैदानालगत नगरपालिकेची जागा आहेत त्या जागेवर गेल्या चाळीस वर्षापासून कांबळे कुटुंब वास्तव्यात राहत होते असे असताना जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी नगरपालिका व पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने कांबळे कुटुंब यांना कोणतीही माहिती न देता किंवा प्राथमिक नोटीस न बजावता ही त्यांच्या घरावर बुलडोजर फिरवला आणि अख्खा घर जमिनीत उद्धस्त केले यामध्ये नगरपंचायत किंवा जिल्हा परिषद यांचा समावेश आहे का किंवा एखादा सावकारांचा सा हात आहे हेच काही या कुटुंबाला कळालेलं नाही या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी नागरिकांमध्ये मागणी होत आहे एवढा नुकसान करायचं राहते का सर हे बघा नाव माझं नाव आम्रपाली राजाराम कांबळे हा माझ्या आवडलांना इथं चाळीस वर्षा पहिले कलेक्टर नगर अध्यक्ष ओ ह्या सगळ्या सरांनी बरेच दहा पंधरा जरा जिल्हा लोकांनी सगळ्यांच्या इथं चाळीस वर्षापूर्वी हे जागा मोजून कागदपत्र पण दिले होते त्यांना पण आम्हाला तेवढं हे माहिती नाही हे सगळे कागदपत्र ह्या मातीमध्ये घातले सर त्या माती मातीला मातीमध्ये लोकांनी सगळे कागदपत्र आमचे घाले मार्क मेमू आमचे शाळेच्या टीशा मार्क मेमो आधार कार्ड पॅन कार्ड कोणतंच नाही रिलक्षण कार्ड ओपन कार्ड कोणतंच सगळं ठेवले नाही घालून टाकले ह्या लोकांनी आम्हाला काहीच ठेवले नाही भांड्याची ही अवस्था केले आणि हे बघा सायकल करून खायची शेगडी ह्या शेगडीची काय अवस्था केले त्या लोकांनी हे बघा एवढा अन्याय झाले का हं ह्याचा काहीतरी करा तुम्ही हे

तिकडे पलीकड ते जिल्हा परिषद हे कली आपली नगरपालिकेची नगरपालिके पण ह्या लोकांनी आमच्यावर एवढे अन्याय केले आमच्या कागदपत्र कागदपत्रापासून आम्हाला पूर्ण बेवारस करून टाकले सर बेवारस म्हणजे आमच्या जवळ काहीच राहिलं नाही फक्त एका कपड्यावर सोडलेले काहीच दिले नाही नोटीस वगैरे काही दिलं नाही सांगितले काही नाही डायरेक्ट येऊन पण टाकले हा डायरेक्ट येऊन पण पण नाही थोडं काहीच खालता अचानक मध्ये बाजारामध्ये गेल्या नंतर पूर्ण भाजीपाला आम्ही भाजीपाला विकता मोल मंजुरी करून खाता त्यांनी बाजारामध्ये गेल्यानंतर न हे अचानक मध्ये येऊन घर म्हणजे रूम खाली करा किंवा सामान तुमचं काढून घ्या असं सुद्धा बोलले नाही त्यांनी काहीच बोलले नाही डायरेक्ट आले की ए, शुरू साथ, साथ, तर, ते हे डायरेक्ट पाडायला सुरू केले आता घर पसर्या चाळीस वर्षापासून त्यांनी उद्ध्वस्त करून टाकले ह्याची भरपाई सरकारनं करा आमची आहे जे लोक आम्हाला व्यवहार केले आणि जे लोकांनी आमचं पूर्ण डॉक्युमेंट पूर्ण आमचे डॉक्युमेंट मिळून द्यावा ह्या लोकांनी ह्या जिल्हा परिषदच्या सरांनी जिल्हा परिषदच्या सरा मॅडमनी आमच्यावर खूप अन्याय केलेत ह्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी आमची हेच विनंती आहे सरांना बघा आमच्यावर एवढं उपकार करा